Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छारूपी संकलित झालेल्या वह्या वाटपाचा कार्यक्रम आज लेखक राजन गवस यांच्या हस्ते आमदार जयंत आसगावकर, सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील यांच्या उपस्थितीत शाहू स्मारक भवन इथं मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आताच्या पिढीमध्ये मोबाईलमुळे मुलांची सहनशक्ती नष्ट होऊन अपयश पचवण्याची त्यांची ताकद लोप पावली आहे. त्यामुळे मोबाईलच्या दुष्परिणामाची जनजागृती करण्याचा संकल्प आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून करूया आणि येणाऱ्या पिढीला वाचवूया, अशा भावना सतेज पाटील यांनी यावेळी व्यक्त केल्या.
दोन हजार सात सालापासून आपण वाढदिवसानिमित्तानं हार तुरे न स्वीकारता वह्या स्वीकारतो. दरवर्षी पाच सहा लाख वह्या सामान्य माणसं आणून देतात आणि त्या जवळजवळ पाचशे शाळांमध्ये, महापालिका आणि जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आपण देण्याचं काम या ठिकाणी करतो. साधारणपणे नव्वद हजार ते एक लाख मुलांच्यापर्यंत या वह्या पोचवायचं काम करतो. उद्देश एवढाच आहे, या वर्षीच्या या वह्यांमध्ये आम्ही मोबाईलचा अतिवापर हा विषय मुलांच्या पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो.